कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधो भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आत्ता 2 अध्याय शिवलीलामृताचे वाचून झालेले आहेत. वाचायला जवळजवळ अर्धा तास जातो एक अध्याय वाचायला, जास्त 40 मिनटं जवळजवळ जातात. 2 अध्याय झालेत. आता वाजलेला आहे दुपारचा 1:30. थोडं खाऊया आणि पुन्हा बसूया वाचायला. एका दिवसात वाचून पूर्ण करत असते मी. पूजा तर आहेच, आता दाखवली मी तुम्हाला. आमच्या सासूबाई वाचायच्या. सासूबाईंच्या नंतर मी सुरुवात केली. आमच्या सासूबाई गेल्यावरती त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आमच्या नंदुबाईंनी पूर्ण शिवलीलामृत हाताने लिहून काढलं आहे. अजून माझ्याकडं ठेवलंय आठवण. आणि असं हाताने काढायचं लिहून अख्खं सोपं आहे काय? म्हणून तेव्हापासून मी आता 24 वर्ष झाली आहे वाचते मी. आत्ता एकदा वाचते आणि एकदा श्रावणात एकदा वाचते शिवलीलामृत. एका दिवसात वाचून काढणं तसं खूप अवघड आहे, पण शिवपूजाच आहे ना ते, काय तप साधना तपस्या. चला आता खिचडी खातीये आणि त्याच्यानंतर पुन्हा वाचायला बसते. उपवास असला तरी गोळी गोळी खायलाच पाहिजे. सकाळी नाश्ता काहीच केला नव्हता, फक्त 2 वेळा कॉफी तेवढी घेतली होती. मग काका गेलेत बाहेर गावाकडं, खिचडी सकाळीच केली होती मी, मस्त आली, सुंदर. माझी खिचडी बेस्टच होते.
पण एवढ्या घरात पोथ्या पुराणं असतात आपल्या, वाचलीच जात नाहीत, त्याच्यामधले अर्थच कळत नाहीत आपल्याला. त्यामुळं खूप ज्ञान आहे त्याच्यात भरलेलं, खूप ज्ञान. आपण काही वेळेला म्हणतो हे असंच का झालं, तसंच का झालं. चांगलं झालं तर काय म्हणत नाही आपण, काहीतरी वाईट झालं आयुष्यात, संकट आली, काही झालं की हे माझ्याच कामा वाट्याला आलं असं बऱ्याच वेळेला माणूस म्हणतो. त्या प्रत्येकाचं उत्तर आपल्याला मिळतं ह्या अशा सगळ्यांमधनं. खूप विचार केलेला आहे पूर्वीच्या लोकांनी, प्रत्येकाचं उत्तर आहे. तुम्हाला आजार झाला तर तो का झाला इथपासून आहे. कुठला आजार झाला तर त्याआधी काय केलंय तुम्ही पूर्वी आधीच्या जन्मात म्हणून तुम्हाला हा आजार झाला. एखादा प्रॉब्लेम असेल तर का, सगळ्या गोष्टी आहेत. किंवा एखादी व्यक्ती कायम आयुष्यभर चांगलीच वागते आणि एखादी व्यक्ती कायम आयुष्यभर वाईटच वागते, ती तशी का वागते, सगळ्याची उत्तरं मिळतात. त्यामुळे मला शिवलीलामृत वाचायला फार आवडतं, फार आवडतं. वाटतं रोज एक तरी अध्याय वाचावा, पण जमत नाही. देवाच्या मनात पाहिजे तेव्हाच आपल्या हातनं घडणार सेवा, इतर वेळेला नाही. परवा माझी एक आत्या एका कार्यक्रमांमध्ये भेटली होती वाडीला, बघितला की तुम्ही, माझी बहीण आणि माझी आत्या. ती पण खरेदी म्हणजे कसं देवाचं खरेदी, पुस्तकं घेतली ती, नवीन गुरुचरित्राची पोथी घेतली. माझी आजी पण रोज गुरुचरित्र वाचायची. तर तसं आमच्या सगळ्या आत्याबाईंना, सगळ्या आत्यांना, 5 आत्या मला, सगळ्या आता गेल्या, एक आहे, तर त्या सगळ्या जणी 11वा अध्याय आणि 42 ओवा शिवलीलामृतातल्या रोज म्हणणार आंघोळ झाल्यावर, काय वाटेल ते होऊ दे, 11वा अध्याय आणि 42 ओव्या म्हटल्याशिवाय जेवायला बसत नव्हत्या सगळ्या जणी. तेवढं काय आम्हाला जमत नाही. तर ती आत्ता म्हणाली, मी म्हटलं अगं तुझ्याकडे पोथी असेल ना, तर ती म्हणली माझ्याकडे आहे, पण आता ती अगदी जीर्ण झाली वाचून वाचून एवढ्या वर्षात. मग म्हटलं जीर्ण झालेल्या पोथीचं तू काय करणार, नवीन घेतली ना. जीर्ण म्हणली इतकी झाली की कागद असे सुटायला लागले, सुटलेत म्हणजे. मग म्हटलं नवीन पोथी घेतल्यावर जुन्याचं काय करणार. ती म्हणली अगं अशा आपल्या घरामध्ये भरपूर पोथ्या असतात.
बांधून ठेवायचं. तिनं सांगितलेलं सांगते मी तुम्हाला. आणि आपल्यानंतर पुढची पिढी बघेल काय करायचं ते, आपण विचार करायचा नाही. कारण कसं झालंय तुम्हाला सांगते, अशा गोष्टी किंवा फोटो या सगळ्या गोष्टी अशा लोक पूर्वी काय होती पद्धत माहिती का, नदीत सोडायचे सगळ्या गोष्टी. आता असं वाटतं की का नद्या आपण घाण करायच्या, मनाला पटत नाही. सगळं निर्माल्य जे असतं ते मी बागेतच घालते. पुन्हा हे जे जुने फोटो असतात त्याचासुद्धा वरचं जे आहे ते सगळं कबाडीवाल्याला देऊन टाकायचं तसंच. आणि आतले देवाचे कागद फोटो वगैरे जे असतात ते मी एका बादलीत घालते पाण्यात, काही दिवसांनी त्याचा लगदा झाला की ते झाडाला घालते. असं अजून तरी मी करतेय, कारण ते सगळं असं टाकणं मनाला पटत नाही, नदीत सोडणं मनाला पटत नाही. आणि तुम्हाला सांगते, नदीच्या तिकडं गेलं ना, डोंगर लागले डोंगर, सगळ्या गावातले लोक येऊन तिथं घरात नको असलेले फोटो मूर्त्या सगळं टाकतात. आणि ते फोटो म्हटलं की त्याच्यावर काचा असतात हो, त्या काचा काय करायच्या, नदीत सोडायचं आणि काय सोपं आहे काय, प्राणी असतात, मासे असतात, माशांना लागणार ना ते सगळं. म्हणजे असं सगळं आहे हे सगळं, काय करायचं. आणि एका ठिकाणी मी वाचलं की हे जे पोथ्या वगैरे आपल्या घरात असतात खूप साऱ्या, आपण जातो तिथे विकत घेतो, तर म्हणे ते एकदा तरी असं वर्षातनं एकदा चाळावं, चाळावं म्हणजे उघडावं, बघावं आणि परत ठेवा. पण वर्षानुवर्षे अशा पोथ्या बंद करून ठेवू नका. पोथी म्हणजे ही एक ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा त्याच्यात कोंडून राहते आणि कोंडून राहिली की ती निगेटिव्ह ऊर्जा होते, असं एका ठिकाणी सांगितलं होतं. पण पोथी म्हणजे ही खरंच एक ऊर्जा आहे, मोटिवेशनल आहे. खूप इतक्या इतक्या गोष्टी छान सांगितलेल्या असतात त्याच्यात, गोष्टी असतात, मनोरंजन असतं, शहाणपण शिकवलेलं असतं, बऱ्याच गोष्टींवरती त्याच्यावरती उपाय दिलेले असतात. एवढंच नव्हे तर काही आपल्याला मार्गदर्शन पण असतं. मला तरी आवडतं हे. तुम्ही म्हणाल काय ही अंधश्रद्धा पसरवता, मी हे बघा, मी जे काय करते ते मी सांगते. मला फारशी काही कर्मकांड करायला जमत नाहीत, पण माझं मला एकटीला जे झेपतं ते मी करत असते. मी घरातल्यांवर काही लादत नाही. पण तरी आज सगळ्यांनी उपवास केलेला आहे.
कोणीतरी मला विचारलं की हे जे आहे हे की दाखवा मॅडम एकदा परत एकदा. हे बघा, आज मी घातलेलं आहे पूजा करताना, ह्याच्यावर नंदी आहे. हा असा नेहमी घालणं शक्य नाही आहे. हां, नंदी पिंडी असं आहे. तर म्हणून म्हटलं की चला आपण शिवलीलामृत वाचतो किंवा देवाचं जेव्हा आपण काय करतो, हरतालिकेला वगैरे पूजा, त्यावेळेलाच तेवढं घालायचं असं ठरवलं. कारण की त्याच्यावर पिंडीच आहे हो, पिंडी आहे, नंदी आहे, असंच कसं घालणार ना कुठंही. तर आता इंटरवल झाली, इंटरवल कुठलं, एक छोटासा ब्रेक घेतलेला आहे, खिचडी ब्रेक. आणि एक दोन वेळा होणार आहे माझा खिचडी ब्रेक. जरी उपवास असला तरी जशी भूक लागेल तशी मी खाणार आहे, थोडं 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 थोडं. तसंच प्रसादसुद्धा खूप सारा ठेवलेला आहे देवाच्या तिथे, चला दाखवते. तोही मी मधनं म्हणजे एक अध्याय झाला की थोडं खायचं, एक अध्याय झाला की खायचं, पाणी प्यायचं, पुढं वाचायचं, असं आहे. तर काय काय मी प्रसाद ठेवला आहे दाखवते, चला. थोडीशी खिचडी उरली होती, म्हटलं चला ती संपवूनच टाकूया, म्हणजे सारखं खा खा व्हायला नको. एकदा पोटभर खाल्लं, आत्ता गोळ्या असतात ना त्यामुळे जरा खावं लागतं. तरी सकाळपासून काही खाल्लं नव्हतं मी, नाश्ता नाही, बिस्किट नाही, काही नाही, काही नाही. नाहीतर औषधं असतात म्हणून बिस्किट खाते मी, पण आज नाही खाल्लं तर चाललं मला. या खाली बरोबर माझ्याकडे शंकराची पिंडी आहे, महादेवाची दगडी पिंडी आहे माझ्या सासूबाईंची, त्यांनी 16 सोमवार केले होते त्याची आहे ती. तर ती अशी मी ठेवलेली आहे. म्हणजे त्याला आधी मी अभिषेक घातला, अगदी सागर संगीत व्यवस्थित, आणि मग त्यानंतर इथे पूजलं आहे, रुद्राक्षाची माळ घातलेली आहे त्याला. इथे गंगा पूजलेली आहे, गंगा आलेली आहे ना आपल्याकडे, प्रयागराज, ये प्रयागराज है. इथं बघा काय काय पूजा, असं एक दिवा लावलेला आहे. इकडे मी तुपाचा दिवा लावला होता, आता खायला गेले तेव्हा गेला, असू दे आता. इथे भस्म, इकडे स्फटिकाची माळ, रुद्राक्षाची माळ, कमळ पाहिजे महादेव म्हटल्यावर, मोर पाहिजे. इथे <clears throat> हा नारळ ठेवलेला आहे. इथे श्रीखंड म्हणून श्रीखंडाच्या गोळ्या ठेवलेल्या आहेत, खोबऱ्याची वडी आहे, कोहाळ्याची वडी आहे, कोहाळ्याचं पेठा आहे, पेठा, पिस्ते आहे, ड्रायफ्रूट्स आहेत, केळं फार आवडीचं हां शंकराला, रंभाफळ म्हणतात त्याला, फार आवडीचं. खिचडी, इथे दूध साखर, आणि इकडे बटाट्याचे वेफर्स आहेत, इकडे डिंकाचे लाडू आहेत, इकडे <clears throat> साबुदाण्याचा चिवडा आहे.
इथं हळद, कुंकू, अष्टगंध आहे. इथं चंदन उगाळून लावलेलं आहे देवाला. ही आत्ता इथे 2 अध्याय झाल्यावर इथं मी ठेवलेलं आहे. आत्ता इकडे उदबत्ती लावली होती, इकडे फुलं घालायला, सगळं झाल्यावर परत फुलं घालायचं. यावर्षी नाही आहे जास्त फुलं आणि बेल, नाही तर मी प्रत्येक अध्याय झाल्यावर फूल एक बेल असं घालत होते. तर अक्षता आहेत. इथं प्रयागराजचं पाणी आहे हे. त्या प्रयागराजच्या पाण्यानेच आज गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्यांनी इथे मी आज अभिषेक घातलेला आहे नद्यांच्या पाण्याने. आधी दुधाचा घातला होता, हे बघा याच्यात होतं दूध, संपूर्ण ठेवलं होतं मी. मग ते सगळं आत्ताच झाडाला घालून आले. आता सर्वात शेवट आरती लावायची. आणि मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे पाणी ठेवलेलं आहे. दर <laughs> आपला एक अध्याय झाला की घोटभर पाणी प्यायचं, तहान लागतो. आणि अगदी काही आपण हळू म्हणत नाहीत, पोथी वाचताना जरा मोठ्यानेच वाचतो. तर चला सुरुवात करूया. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. भगवंत भगवान भगवान.
आणि ही गंगा आहे आणलेली
हां, आज महाशिवरात्री निमित्त सर्वांना ह्याचा लाभ मिळणार आहे.
निमित्त
तर आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत.
तुम्हाला दिले करायला तो ते हे प्रसाद गड्डा हे असतोय आपण घालायचा काळा दोरा पूर्वी आणत होते, परंतु आता का नाही ही फॅशन आता आली.
हां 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 हां, अच्छा अच्छा अच्छा, द्या.
हे घ्या.
महाशिवरात्री निमित्त मस्त कार्यक्रम झालेला आहे आमचा, खूप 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 छान. अजूनही मला घरी जाऊन 7 अध्याय वाचायचे, रात्री 11-12 वाजता आता. चला, ओम नमः शिवाय, हर हर. पालखी आहे पालखी. महादेव महादेव महादेव.
पालखीचे मंदिराभोवती गोल फेरी होऊन पालखी मंदिरात येईल याची भाविकांनी नोंद घ्या. स्वागत, सहर्ष स्वागत करीत आहे.
भीमा शंकरा शिवकर पुरगवरा, भीमा शंकरा शिवकर पुरगवरा, भक्ता सोडून भवदुरुनी मंदिर तुझे दरी खोरी, भक्ता सोडून भवदुरुनी मंदिर तुझे दरी खोरी, सत्वपासी खरोखरी भीमा शंकरा शिवकर पुरगवरा, भीमा शंकरा शिवकर पुरगवरा. कमल जागे अवतार भू कैलास खरोखर, कमल जागे अवतार करीत प्रभू नमस्कार भीमा शंकरा शिवकर पुरगवरा, भीमा शंकरा शिवकर पुरगवरा, भीमा शंकरा शिवकर पुरगवरा, भीमा शंकरा शिवकर पुरगवरा. आ करू आरती शिवाला, नीलकंठ नाम ज्याला, योगी म्हणून पूजती शंभो महादेवाला, योगी म्हणून पूजती शंभो महादेवाला, करू आरती शिवाला, नीलकंठ नाम ज्याला, आ करू आरती शिवाला, नीलकंठ नाम ज्याला.
ही अशी सगळी खरेदी करायची का आता आपण?
आणि यांचा.
रात्रीचे आता 8:30 वाजले. भजन झालं, देऊळ झालं, सगळं झालं. म्हटलं आता आपले उरलेले 7 शिवलीलामृताचे अध्याय आहेत ते वाचायचेत. रात्री 11 वाजतात का काय होते बघूया, नाहीतर मग 2 वाचूया. फारच जर का त्रास व्हायला लागला तर उद्या वाचायचे बाकीचे, कारण एवढं त्रास करून घेऊन करण्यात काही पॉईंट नाही आहे. तर आता हे संध्याकाळी आता आरती करायची आणि 2 अध्याय आधी वाचूया आणि मग आरती करूया. किती समाधान मिळतं. आजची महाशिवरात्री इतकी छान झाली, इतकी छान झाली.
प्रसाद मिळाला काशीचा. पुन्हा भजनं झाली, खूप छान छान आम्ही भजनं म्हटली, भरपूर भजनं म्हटली आज आम्ही सगळ्यांनी मिळून. आणि नंतर देवळात गेले शिवमंदिरला, तिथे पालखी मिळाली, पुन्हा आरती मिळाली तिथं, दोन वेगळ्या आरत्या होत्या, छान होत्या त्याही, मस्त वाटलं तिथे. आता घरामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला आता शिवलीलामृताचा एका दुसरा अध्याय वाचूया. अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. जय जय शिव ब्रह्मानंदमूर्ती वेदवंद्य तू भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुप्रती अगाधनीती प्रगटविली. भाषा अवघड आहे बरं का, शब्द कळायला खूप अवघड आहेत. 24 वर्ष मी वाचते तरीसुद्धा शब्द मला अवघड वाटतात, पण खूप छान वाटतं. तुझी या बळे विश्वव्यापका सूत सांगे शौनकादिका भद्रायुसी शिवकवच देखा श्री गुरुने शिकविले मृत्युंजय मंत्र उत्तम सर्वांगी चर्चिले भस्म रुद्राक्ष धारण सप्रेम करी भद्रायु बाळतो. लीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड सदा परिसुत सज्जन अखंड चतुर्दशाध्याय गोड हा अध्याय 14 ओव्या एकंदर 2453 इति श्री शिवलीलामृत समाप्त. श्री सांब सदाशिव अर्पणम अस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.
आरती करू शंकराला शंकराला, आरती करू शंकराला. पार्वती रमणा म्हणाला, पार्वती गिरिजा त्या रमणाला नमन करूया त्या सांबाला, नमन करूया त्या सांबाला. आरती करू शंकराला शंकराला, आरती करू शंकराला. धूप दीप नैवेद्य आणिले, धूप दीप नैवेद्य आणिले, विभूती लावा त्या सांबाला, विभूती लावा त्या सांबाला. आरती करू शंकराला शंकराला, आरती करू शंकराला.